नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट शहर व तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पावसाची जोरदार हजेरी. अक्कलकोट शहर व तालुक्यात सोमवारी आणि मंगळवारी मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला. यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. अक्कलकोट शहरात दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. तसेच अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावात अवकाळी पावसाने बरसात केल्याने नदी, ओढे, नाले यांनाही पाणी आले आहे. अक्कलकोट तालुक्यातील सलगर, किणी, बादोले, कुरनूर, जेऊर, मैंदर्गी, दुधनी, वागदरी, उडगी, सातन दुधनी, पानमंगरूळ, करजगी, तडवळ, चप्पळगाव, हन्नूर, सुलतानपूर, दहिटणे, बासलेगाव, संगोगी आदींसह अनेक गावात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अवकाळी पावसाने सलगर येथील ओढ्याला पाणी आले आहे. किणी येथे अवकाळी पावसामुळे सकल भागात पाणी साचले होते. गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पाऊस पडत असल्याने ग्रामीण भागातील वातावरणात बदल झाला असून उन्हामुळे हैराण झालेल्या आबालवृद्ध नागरिकांना दिलासा मिळाला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवात समाधानाचे वातावरण पसरले आहे. अक्कलकोट तालुक्यात अवकाळी पावसामुळे नदी, ओढे यांना पाणी आल्याने जनावरे, पशुपक्ष्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे.